तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मोहदीपूर शाळेची दुरवस्था, विद्यार्थी जीव धोक्यात, नागरिकांची प्रशासनाकडे मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील मोहदीपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. शाळेच्या इमारतीपासून ते मूलभूत सुविधांपर्यंत सर्वत्र दुर्लक्ष झाल्याचे चित्र दिसत असून या शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात आले आहे. गेल्या काही महिन्यांपासून शाळेच्या शौचालय, गेट आणि सभा मंडपाची अवस्था अत्यंत निकृष्ट झाली आहे. विशेषतः सभा मंडप जीर्ण अवस्थेत असून ते कधीही कोसळण्याची शक्यता असल्याने पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सभामंडप धोकादायक, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात. शाळेच्या परिसरातील सभा मंडप पूर्णपणे मोडकळीस आला असून त्याची भिंत व छप्पर कोसळण्याच्या अवस्थेत आहे. सुट्टीच्या वेळी विद्यार्थी या मंडपात खेळत असल्याने कोणत्याही क्षणी गंभीर अपघात होऊ शकतो. तरी देखील याकडे शैक्षणिक प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल घेतलेली नाही. अंगणवाडीच्या बाजूला असलेले हे मंडप अत्यंत असुरक्षित असून शाळा व्यवस्थापनाने याबाबत अनेकदा ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या आहेत, परंतु अद्यापपर्यंत सभामंडप दुरुस्तीचे काम हाती घेतले गेलेले नाही. ही बाब खेदजनक आहे. पाणीपुरवठा आणि गेटची समस्या गंभीर. शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याचे पाणी मिळत नाही, ज्यामुळे आरोग्याच्या तक्रारी वाढत आहेत. ग्रामस्थांनी शाळेला नवीन पाणीपुरवठा यंत्रणा बसविण्याची मागणी केली आहे. तसेच शाळेचे गेट तुटले असून कोणताही अनधिकृत व्यक्ती सहज आत येऊ शकतो. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिक गंभीर झाला आहे. नागरिकांनी नवीन गेट तात्काळ बसवावे अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. शिक्षकांची अनुपलब्धता आणि पगारातील विसंगती. या शाळेची एकूण पटसंख्या 184 असून शिक्षकांची संख्या 6 आहे. तथापि एका शिक्षकाची बदली असलगावला झाली असून त्यांचा पगार अद्याप मोदीपूर शाळेच्या नावावरच निघतो. या गैरसोयीमुळे शाळेच्या नियमित कामकाजावर परिणाम होत आहे. गावातील जनतेने प्रशासनाला विनंती केली आहे की या शिक्षकाला मोहदीपूर शाळेतच नियुक्त करण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांना पूर्णवेळ मार्गदर्शन मिळेल आणि शिक्षणाचा दर्जा सुधारेल. नागरिकांची प्रशासनाकडे मागणी.
मोहदीपूर येथील नागरिकांनी जिल्हा परिषद आणि शिक्षण विभागाकडे लेखी निवेदन देऊन शाळेच्या सुविधांबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. जीर्ण सभामंडपाचे पुनर्निर्माण, पिण्याचे पाणीपुरवठा सुधारणा आणि नवीन गेट बसविणे या मागण्या प्रमुख आहेत. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की शाळा म्हणजे आपल्या मुलांचे भविष्य. जर शाळेची अवस्था अशीच राहिली तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा आणि शिक्षणाचा प्रश्न निर्माण होईल. शिक्षण विभागाने घ्यावी तत्काळ दखल. मोहदीपूर शाळेतील परिस्थिती ही केवळ एका गावाची नव्हे, तर ग्रामीण शिक्षण व्यवस्थेच्या अधोगतीचे प्रतीक आहे. त्यामुळे शिक्षण विभागाने याकडे गांभीर्याने पाहून आवश्यक निधी मंजूर करावा, अशी सर्व स्तरांतून मागणी होत आहे. मोहदीपूर शाळा पुन्हा सुस्थितीत आणण्यासाठी गावक्यांचे प्रयत्न सुरू आहेत, पण प्रशासनाची मदत मिळाल्यासच ही शाळा पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि प्रेरणादायी ठरू शकते.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.